नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा व्हिडिओचा मुद्दा जो आहे तो आपल्या सगळ्यांना टायटल वाचून समजला असेल की बाळा पऱ्हाड चे फेसबुक व्हिडिओ आणि राजकीय सामाजिक अस्वस्थता ही कशामुळे येते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य कुटुंबांची, सर्वसामान्य नागरिकांची अडीअडचणीचे व्हिडिओ या ठिकाणी बनवतो. पुणे महानगरपालिकेकडे आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा करतो आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. या सगळ्या गोष्टीचे डॉक्युमेंटेशन आपल्याकडे उपलब्ध असतात की आपण त्या गोष्टीचा फॉलोअप घेण्यासाठी किंवा काम करण्यासाठी आपण काय काय केलं. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं काही राजकीय व्यक्तींना या व्हिडिओचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि मग ते सार्वजनिक ठिकाणी बाळा पऱ्हाडच्या नावाने काहीतरी चुकीच्या कमेंट करून किंवा चुकीच्या गोष्टी पसरवून त्यांना असं वाटतं की बाळा पऱ्हाडचं नाव या ठिकाणी खराब करण्यात यावं म्हणून काही राजकीय मंडळी या ठिकाणी सक्रिय झाली. फक्त बदनामी करण्याच्या उद्देशाने एक चांगला व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातून येऊन एक चांगलं काम करतोय, मग त्याला आपण कुठल्या गोष्टीत अडकवू शकतो, कुठल्या गोष्टीत त्याचं नाव खराब करू शकतो, ह्या सर्व शक्यता ही राजकीय मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने वापरत असतात. इथून मागच्या काळात सुद्धा ही अशा बरेच प्रकार घडलेले आहेत. पण नागरिकांनी सुज्ञ झालं पाहिजे, नागरिकांनी सावध झालं पाहिजे. अशा गोष्टी तुमच्या समोर बोलल्यानंतरही आपण या गोष्टीची शहानिशा करायला पाहिजे आणि कुणीही एखाद्याबद्दल चुकीच्या गोष्टी सांगत असेल तर त्याच्यावर आंधळा विश्वास न ठेवता त्या गोष्टीची खातरजमा करूनच आपण सर्वांनी या गोष्टीवर विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, आपलं जे काम आहे ते सर्वसामान्य नागरिक डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे. व्हिडिओची भीती त्यांनाच आहे मित्रांनो, जे चुकीचे काम करतायत, ज्यांचं काही कृत्य बाहेर पडू नये या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून अशी लोक या ठिकाणी बदनामी करत असतील. त्या सर्वांना आपण शुभेच्छा देऊया आणि आपण आपलं काम याच पद्धतीने आणि आणखी जोमाने करत राहूया. आपण आपल्या अडीअडचणी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून नक्की सोडूया. सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करूया आणि आपण अशा बदनामीला घाबरणार नाही, थांबणार नाही. चुकीच्या गोष्टीला विरोध हा 100% होणारच आणि आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत राहणारच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.